माझं लवकर लग्न होऊ दे म्हणा.
हा, मम्मीला लवकर सून घरी आणू दे. मम्मीचा डोळे मोठे कर बाळा.
पुढे या, पुढे या इकडं देवापाशी या.
अहो नवा देवाकडे.
नवरदेव.
मग
नवरीची मावशी.
बरी आहे ती आली गोंधळाच्या दिवशी.
नाही, चार पाच.
रुपये घ्या, 500 रुपये रिटर्न द्या.
अशा वेळी तुला ड्युटी जर व्यवस्थित पेटवता येत नसेल तर सासूचं घर कधी पेटवणार?
हा, ओ गोंधळी बाबा, सासूचा घर पेटवल्यावर देईन का त्याला बायको परत घरी येईन?
काय? हा. नाही नाही नाही.
सोडून का सासूबाई?
का रे? तेव्हा म्हणले गेला दिवट्या म्हणाला तर काहीतरी मानपान दिलं पाहिजे.
हा, मानपान नाही तर त्यांना काय द्यायचं?
त्या कपाळाला खंडेरायाचा भंडार लावायचा.
भंडा लावायचा कुठं?
दिवट्याच्या कपाळाला.
देवट्याचा कपाळ कुठं आहे?
हॉटेलमध्ये गाण ठेवले, तुला काही घे नाही, ते जागेवरच कपाळ आहे त्याचं.
हा, समोर आहे
लाव त्याचा सुंदर ब्युटी पार्लर कर.
ब्युटी पार्लर.
हा, सुंदर तिचा मेकअप कर, सुशोभित करून टाक.
बर,
ब्युटी पार्लरच्या दुकानात नेतो. हा.
तुम्ही स्पीकरवाले,
डोळे बंद करायचे. मी सांगितलं का तर उघडायचे.
हॅलो हॅलो,
थोडं थोडं आहे ना तेल टाकायचं विजू नका देऊ.
बास कमी करता का मग?
हा जा
तर ऍडजस्ट व्यवस्थित करून द्या ना. क्लिअर क्लिअर झाला आवाज आला पाहिजे.
ड्युटी विजू नका देऊ. डोळे दाखवा.
आम्ही थोडा आवाज वाढवा.
थोडा थोडा लाव, थोडा थोडा.
हॅलो,
बाबा भंडार लावला,
भंडार सुंदर लावला. आता एक वस्तू लावायचं विसरला. आधी माझ्या शक्ती अंबाबाईचं कुंकू लावा. तर आवाज वाढवा ना, आवाज थोडा.
कुंकू लावू का?
हॅलो हॅलो
आधी माझ्या शक्तीचं कुंकू लावा.
हॅलो,
कुंकू लावतो.
कुंकू सुंदर लावा. कुंकू कुंकू असं लावू नका.
हा
देवीच्या हातामध्ये तिथे शस्त्र काय असतं? त्रिशूळ. त्रिशूळ करा. त्रिशूळ छान काढला, त्रिशूळा दांडा करा.
हा काढला काढला.
काढला.
बस तोंड मी
आता पंढरीच्या पांडुरंगाचा बुक्का लावा. ठीक आहे, ठीक आहे, स्पीकर आले, ओके.
तोंड
हॅलो हॅलो,
पंढरीच्या पांडुरंगाचा बुक्का लावा.
आहा,
आकडा काढू का? आला आकडा.
त्याचे आयब्रो करा ना, आयब्रो करा, आयब्रो.
सुंदर असे करा.
चला कानी कोंडल करा.
एब्रो करतोय, एब्रो.
कानाला लावा, कानाला बुक्का लावा, बुक्का
मुक्का लावू.
बुक्का लावा.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. शांत आहे ना? थांबा, डोळे डोळे नको मिळू. असं असं झटका.
उघड डोळे, उघड.
उघड उघड उघड. हा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हात पकड माझा.
डोळे मोठे कर बाळा.
लिंबू दे देतो, लिंबू दे.
हा हा हा.
ते लिंबू द्यावर मोठं.
सफरचंद द्या ना. डोळे मोठे कर.
सुंदर असा डोक्याचा ब्युटी पार्लर केलेला आहे.
हा.
टाळ्याच्या गजरामध्ये त्याचं स्वागत करा. वा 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 वा. सुंदर ब्युटी पार्लर केलेला आहे. काढ ते लिंबू काढ.
हा.
म्हणजे ते जाईन कशामध्ये?
दिसेल खाऊ.
खिशात ठेव, खिशात, खिशात ठेव. कोणी घरात नसलं का तांब्या भरून इकडे बघ माझ्या नाव काय तुझं? साई.
हा.
ए साई.
साईबाबा.
साईबाबा, घरात कोणी नसलं का तांब्या भरून पाणी घ्यायचं. काय घ्यायचं?
बोली घ्यायचं.
काय घ्यायचं?
गोली.
गोणी नाही घ्यायची, पाणी.
पाणी पाणी.
पाण्यामध्ये याच्यामुळे स्पीकर नाही व्यवस्थित करायचं लागतं.
गोली घ्यायचं.
तू गोणी म्हणतो, मी इकडे पाणी म्हणतोय.
गोलीमध्ये गोल ह्याला भरायचं, पाता सोडून द्यायचं.
हा, वाटा सोडून. अरे तसं नाही.
मग
हात जोड, हात जोड, हात जोड. देवा कधी तोंड कर म्हणून देवा म्हण.
देवा.
ए, जेवा नाही, जेवा नाही, देवा.
देवा.
हा, मला लहानचं मोठं कर,
मला लहानचं मोठं कर.
भरपूर विद्याभ्यास शिकू दे
मग मी अभ्यास शिकू दे.
आणि मोठा डॉक्टर होऊ दे, सगळ्यांना जर इंजेक्शन देऊ दे,
मोठा डॉक्टर होऊ दे.
हे जर्शीच.
दर
सगळ्यांना जर इंजेक्शन दे.
सगळ्यांना जय श्रीलिंगेश संदे.
तू काही गुराचा डॉक्टर होतो का? जर इंजेक्शन सगळ्यांना देतो नाही.
हा.
गुराचा डॉक्टर नको हो.
का बरं?
माणसांचा डॉक्टर आहे.
हा.
हा, देवाला म्हणा देवा, ए देवा, तो देवा नाही, तो पळत.
देवा. ए देवा.
माझं लवकर लग्न होऊ दे म्हणा.
मला लग्न देवा.
हा, मम्मीला लवकर सून घरी आणू दे, मम्मीचं काम कमी होईल हळूहळू.
तुझी मम्मी तर आली का?
मम्मीचं म्हटले कामाचं बाळ कमी होईल, लवकर सुनबाई घरी येऊ दे. तेव्हा म्हणतोय मम्मी एकच आहे.
हे जागा मग मी उठायला लावतो त्याला. तेव्हा म्हणजे महाराज हळदी कुंकू लावला, दिवट्या सुशोभित दिसायला लागला.
हा हा, खाली बस बा, खाली बस.
दिवट्या शोभे ड्युटीला, दिवट्या शोभे ड्युटीला, नाही का?
हा बस.
सूर्यनारायण, शेत नारायण, सत्यनारायण.
हो,
तसं ड्युटीला तेल घालणार जो मुलगा असतो त्याला काय म्हटलं जातं?
अग्नी नारायण म्हटलं जात.
तो काय अग्नी नारायण नाही, तो अग्नी नारायण.
मग तू सकाळी जाऊन आलाय.
<laughs> अग्नी नाही, अग्नी.
सकाळी सकाळी गोदडी बाहेर फेकून दिली.
अग्नी नारायण अवतार म्हणलं तरी वावगं नाही.
बर.
म्हणून ड्युटीला तेल घाला, नाही का?
हा,
ड्युटी विरून द्यायची नाही.
नाही,
ज्या देवीचा अनुष्ठान मांडला, जिने जिने हात पाय
तिचं नाव तुम्हाला ठाव नाही.
अशी या जगदंबेचा गोंधळ मांडला आणि देवी गोंधळाला आली कशी?
हो, नाही कशी?
पाहुण्या नात्याने आलेली आहे.
हो, हा,
आले भक्ताच्या घरी. हे पोराव खाली बसा रे.
नाही कशी?
आज आमच्या ताईच्या निमित्तानं, नाही का, हे नाव काय तुझं ताई?
हा,
स्नेहाच्या या गोंधळाच्या निमित्तानं सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे.
हो, हा,
तशी जी देवी आपल्या घरी पाहुण्या नात्याने आली कशी?
नाही कशी सांगितलं पाहिजे.
नाही कशी? आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा, पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
पाचवी नामाची प्रतिपदेची
आशीने माझी प्रतिपदेची,
देवी बसली माझी घट स्थापनेची.
अंबाबाई बोली माझी घट स्थापनेची.
मोठ्यान भांग भरा जगदंबा माझी पावनी आली घरा. मोठ्यान भांग भरा जगदंबा माझी पावनी आली घरा.
आली आली पावनी आली घरा जगदंबा माझी पावनी आली घरा. आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. हो.
20 रुपये म्हणजे अरे साखरेचा बाजार काय झालाय, तेलाचा बाजार काय झालाय?
हा.
हा? आणि कुशाला म्हणतो दर ईद घ्या.
हो, ईद घ्या.
गोंधळांनो, ईद घ्या.
हा. आणि इथंच बसा.
तसं नाही, 20 रुपयाची नोट घ्या आणि सांगा तुम्ही माझ्या भावाला हे गाणं म्हणा.
हो. आता 20 रुपये होतं का?
अरे 20 रुपये गाणं थोडं ठरलं, 100ची नोट लागते त्याला.
बरोबर.
नाही तर ते एलर्जी एलर्जी एलर्जी. अगं पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
सर्वन रांगोळ्या काढून,
रांगोळ्या काढून,
सर्वन रांगोळ्या काढून,
रांगोळ्या काढून,
तुम्ही गभरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. देवीची ओटी तुम्ही गभरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा. आली आली पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
तुझ्या माईनं नवस केला,
तुझ्या माईनं नवस केला.
तुझ्या भवानी माता चुनरीला नेली.
भवानी माता सोनेरीला नेली.
आता पोटी माझी केला हिरा. नवरीचं तुमचं नातं काय? हा, अगं भाजीमध्ये भाजी बाई मिठीची ग भाजी.
हा हा.
50 रुपये तिची नवरी ताईची गाजी.
50 रुपयाची नवरी ताईची गाजी.
50 रुपये तिची नवरी ताईची गाजी.
50 रुपयाची नवरी ताईची गाजी. हो.
चालू गोंधळासाठी आजींनी या ठिकाणी 51 रुपये दिले आहे.
हा.
धन्यवाद आजी.
हो.
नवरीची मावशी.
बरी आहे ती आली गोंधळाच्या दिवशी.
नाही, तिने 4-5 महिने मुक्कामाला यायला बंद झालं.
असू दे मला.
हे जगत माते जन कल्याणी.
विश्व सरपणी कुलस्वामिनी अंबाबाई.
नाव सांगा, नाव नाव. सुनंदाबाई कानडे.
हा.
सुनंदाबाई कानडे यांनी देखील या ठिकाणी अंबाबाईचा जोगवा म्हणून
मग हो चालेल अंबाबाईच्या गोंधळासाठी जोगवा
51 रुपयाचं दान या ठिकाणी दिले आहे.
धन्यवाद.
दिलेले दान वाया जाणार नाही.
हा.
जगदंबेला साकडं आहे. चाललेला गोंधळ हा सुंदर होऊन द्या.
बर.
म्हणून या अंबाबाई भक्ताच्या घरी.
हा.
हो ताई, बसा खाली बसा. इकडे सावली, इकडे या, इकडे. नाही नाही, उन्हात बस सवय त्यांना जास्त. या टायमाला अंकुशी घ्यायची सवय असते.
हा.
आज उन्हात बसले आहे की नाही, काय फरक नाही पडत. असू द्या. त्या म्हणे महाराज,
हा.
जगदंबेचा गोंधळ चालला, याच्यासाठी चित्त कसं लागतं?
बर. समाधानी लागत.
चित्त गगनाच्या स्तंभी अंबाबाई तू ग जगदंबे.
हा.
मम कुलदैवता माता पार्वती तू ग स्तंभे जगदंबे.
देवी जगदंबे.
मम म्हणजे आणि कुलदैवत म्हणजे
मम म्हणजे माझं माझ्या कुलाच्या कुलदेवतांनो.
याच्यासाठी चित्त कसं लागतं?
समाधानी पाहिजे.
नाही तर उदाहरणार्थ नवरी बसली पाटावर, नवरी बसली पाटावर आणि तिचं चित्त कुठं आहे?
पाटावर. हा. अहो नवदेवाकडे.
नवरदेव.
मग
नवरदेवाचं नाव काढलं तर लगेच हसायला लागली पोरगी.
बघा ना, जसा गोंधळ सुरू झाला
धरून आणल्यागत बसली होती,
शांत बसली होती नवरी,
पण जसं नवरदेवाचं नाव काढलं नवरी हसायला लागली बाबा.
नाव घेतलं हो.
नाही का, चेहरा ताईचं खुलला.
अहो खुलता कळी खुले ना.
लग्न झाल्यावर तिच्या वाचून करमेना.
हा.
म्हणून ही जगाची जननीला काय घ्यावं द्यावं लागतं नाही, शुद्ध अंतकरणाचा भाव लागतो.
हो. पाहिजे.
मनी भाव धरून या पोटी स्मरती देव 33 कोटी भया माझी ही जगदंबा.
हा.
नाही का, नाव सांगत चला. नवरीची काको हा वर्रबाई रेखाताई विधाते यांनी 51 रुपये दिले आहे.
हा, वरमाई बाई. हा हा. बर. धन्यवाद.
आत्याबाई बर का, आत्या आत्या आत्या.
हा. बाहेरचे लोक आतमध्ये जा.
त्या अति वेगळं, त्या आत्याबाई भास्कर नाही का, नाव काय तुमचं?
मग कसं आत्याबाई म्हणा ना.
श्रद्धाताई, म्हणजे उर्फ केरप मध्ये दिवट्याची मम्मी नाही का?
हा.
<laughs> देवटीच्या मम्मी बघे, मम्मीने 50 रुपये दिले आणि तू फुकटचं त्याला कटा करते, पटापट पटापट टाकी.
6 महिने झाले असा काय दिवट्या सापडला नाही.
हा, अरे बघ ना, फुकटचं तेल मिळाले, फसाफट टाकी ते.
हा, त्याला काय त्यालाचे बाजार भाव काय माहिती नाही.
त्याला नाही ना, त्याला कारण आहे, त्याचं अजून लग्न नाही झालेलं.
काय कारण हो? लग्न नाही झालं?
विचार त्याला.
बाळा, लग्न झालं का तुझं? नाही म्हणते.
नाही, किती बारीक तोंड करून होतं, नाही झालं.
हा,
होईना रे, होईना, या वर्षी नाही झालं पुढे.
होणार. हा मामा आहे 100 बावीचा मामा, याच्या का दोन पोरी.
हा हा, एक लंगडी, एक पांगडी, एक मुकी, एक करतो का एक येऊन.
हो गोंधळ बाबा, असं जर सांगितलं तर पोरग पळून जाईल ना.
हा हा, बाबांना हे झालं सोबत बोलणं, पण अंबाबाईचा गोंधळ मांडला याच्यासाठी भाव कसा लागतो?
हा हो, कसा?
शुद्ध अंतकरणीचा भाव लागतो.
बर.
म्हणजे भाव धरून या पोटी स्मरती देव 33 कोटी भया माझी ही जगदंबा.
हा
मनामध्ये भावना, श्रद्धा, भक्ती लागती तरच गोंधळ घालण्याची मजा वाटती.
हो, बरोबर.
नाही तर जुन्या काळी जुन्या लोकांनी म्हण केली, मनी नाही भाव
हा, अहो मनी नाही भाव.
आणि आमच्या देवतेला द्या वडापाव.
हा, डबल वडापाव द्या, म्हणजे चांगले गाला पुढे पुढे येतील.
हा, तेव्हा हे झालं स्वभावाचं बोलणं.
हा हो, हा
दारी मंडप टाकला लग्नाच्या निमित्ताने, नवरीच्या लग्नाच्या निमित्ताने दारी मंडप टाकला आणि देवीला जोंधळ्याच्या ताटांचा सभा मंडप दिला.
हो, हा,
मग तो सभा मंडप दिला आहे कसा?
नाही कसा?
अगदारी लग्नाचा मंडप सजला ग, आणि माझ्या देवीचा संबळ वाजला, अंबाबाईचा गोंधळ आज लाग, माझ्या देवीचा संबळ वाजला.
माझ्या देवीचा गोंधळ मांडला ग, अंबाबाईचा सांबळ वाजला ग, माझ्या देवीचा गोंधळ आजला. हो,
लग्न नाव सांगा.
200 रुपये घ्या, 500 रुपये रिटर्न द्या.
आशाबाई गाडेकर, आशाबाई गाडेकर, नवरीची आजी बर का, यांनी या ठिकाणी चालू गोंधळासाठी हे घ्या 101 रुपये दिले आहे आणि त्यांना 101 रुपये दिला आणि त्यांना हे 500 रुपये परत द्या.
हा बर. हा, देवीचा जोगवा. धन्यवाद. हा बर, सुट्ट्या करायला पावाला का जावा.
<laughs> दारी लग्नाचा मंडप सजला ग, माझ्या देवीचा संबळ वाजला, अंबाबाईचा गोंधळ आज लाग, माझ्या देवीचा संबळ वाजला.
हो, माझ्या देवीचा सांबळ वाजला ग, अंबाबाईचा गोंधळ मांडला ग, माझ्या देवीचा सांबळ वाजला.
गावागावाचे भक्त झाले गोळा, तिथं आला या गोंधळ्यांचा मेळा.
हा हा. तेथे आलाय गोंधळाचा मेळा, तेथे आलाय गोंधळाचा मेळा.
गोंधळासाठी आया बाया जमल्या ग.
माझ्या देवी हो.
रामभाऊ कानडे आजोबा.
आजोबा बर का?
हा.
रामभाऊ कानडे या आजोबांनी देखील या ठिकाणी 51 रुपये
हो. देवाचं म्हणजे तळी भंडाऱ्यासाठी, अंबाबाईच्या जोगव्यासाठी 51 रुपये देवीचा जोगवा दिलेला आहे.
दिलेले आहे.
धन्यवाद.
पण काय तुझं गाणं ना, तुझं गाणं
ते गाणं आता थोडं बांधायला ठेवलंय, ST stand पण आले, इथे यायला अजून 10 मिनिटं लागेल. तर आपण एक गाणं म्हणू.
अगं सांग ना देवी, नाही का?
हो.
अगं सांग ना देवी माझ्या भावाला अन भावाला.
हे घ्या.
श्रीजा प्रवीण कोल्हे आणि जानकी प्रवीण कोल्हे, नाही का, या दोन्ही दोघांकडनं 20 रुपये आलेले आहे.
हो. बर. धन्यवाद.
जंबूकर कल्पना, काय नाव म्हणले? कैलास जंबूकर.
हा.
आजी बर का?
हो.
जंबूकर आजींनी देखील या ठिकाणी 51 रुपये दिले आहे.
धन्यवाद. लावलेला गोंधळ सुंदर गोंधळ होऊ द्या.
अगं सांग सांग ना देवी माझ्या भावाला, अरे भावाला,
हा हा.
अरे सुखी आहे माझ्या गावाला, गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी आहे माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला का भावाला, चुकी आहे माझ्या गावाला.
त्यापासून मरण नव्हतं.
हा.
देवीने असं काय स्वरूप धारण केलं?
हो.
कुमारिका सवाचं रूप घेतलं देवीने आणि देवी महिषासुरावर चालून गेली.
हा.
तो दिवस होता कोणता?
हा.
अगं विजयादशमीच्या दिवशी. नाव सांगा, नाव. बनकर मावशीवर का?
हो.
सुमनबाई बनकर, नवरीची मावशी, यांनी देखील या ठिकाणी 51 रुपये देवीचा जोगवा दिलेला आहे.
बर. हा. हा. आणि त्यांनी सांगितलेलं आहे, तुमचा गोंधळ मला आवडला, तुम्हाला अजून बक्षीस देणार.
हो, आवडला म्हणजे सुमन मावशी म्हणजे बक्षीस देणार अजून?
तुम्हाला अजून बक्षीस देणार.
काय देणार हो?
डोळ्याचा चष्मा.
आणि सुमन मावशीला पहिल्या पायरीवरून चौथ्या पायरी उडी मारायला लाव.
नका नका, त्यांचा चष्मा त्यांनाच राहू द्या.
तेव्हा म्हणले महाराज,
हा.
अकरा विक्राळ स्वरूप देवीने धारण केलं, कुमारिका समाधीचं रूप धारण केलं आणि देवी महिषासुरावर चालून गेली.
हो.
तो दिवस होता विजयादशमीचा दिवस.
हा.
विजयादशमीच्या दिवशी देवीने महिषासुराला मारलं.
हा हा.
दिवस नव्हता, रात्र नव्हती, असा समय देवीने शोधला.
हो.
त्याला म्हणायचं तिन्ही सांज म्हणजे अशा समयाला देवीने काय केलं?
तिन्ही सांजाचा टाइम, लक्ष्मी यायचा समय असतो.
महिषासुराला मारलं.
हा.
त्या दिवसापासून देवीला काय म्हटलं जातं?
महिषासुर मर्दनी म्हटलं जातं.
ऐका, तिन्ही सांज दिवस नव्हता, रात्री नव्हती, त्याला म्हणायचं तिन्ही सांजाचा तिन्ही सांज म्हणजे लक्ष्मी समय असतो.
हा. हो. टाईम. बरोबर.
घरातली सासू सुनेला सांगत असती, बाई तिन्ही सांज झाली झाडून काय काढू नको.
नेहमी सांगत असते, केस काय विसरू नको.
पण आमच्या रगील सवादने बाया कुठे ऐकायच्यात का?
अहो कधी ऐकत नाही.
मग तिन्ही सांजेला काय करावं?
हा.
देवघरापाशी जावं, देवाला गोडतीला किंवा तुपाची निरंजनी लावावी, दोन हात तिसरं मस्तक जोडावं, देवाला हळदी कुंकू व्हावं आणि आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावावं.
हा हा. बरोबर. हो. लावावं.
हल्लीच्या माता भगिनी हळदी कुंकाला दुरावल्या गेल्या.
हा.
हळद रुसली कुंकू रुसला त्याच्या जागी आली म्हणले टिकली तर टिकली.
छोटीशी टिकली. बाई म्हणले कुणी करत झुकली.
कशी साडी असेल तशी बाईची लाल साडी असली तर, पिवळी साडी असली तर, हिरवी साडी असली तर, नारंगी साडी असली तर, रोज कपाळावर नवरदेव
मॅचिंग टिकली. लाल टिकली, पिवळी टिकली, हिरवी टिकली, नारंगी टिकली. रंगपंचमी खेळत असतो.
रंगपंचमी नाही.
अहो बाबा आता मॅचिंगचा जमा सुरू झालेला आहे ना.
हा, युगाबरोबर सवादनी धावू लागलेली आहे.
मॅचिंग मॅचिंग चालले आता.
हा, युगाबरोबर सवादनी धावू लागलेली आहे.
हो
पण बाबांना हळदी कुंकाचं महत्व समजून सांगितलं पाहिजे.
बरोबर.
पहिला की नवरदेवाला हळद अमूल्य किमतीचा ठेवा, पती हा परमेश्वर सौभाग्याचं लेणं त्याच्या नावाचं म्हणले
हा. कुंकू किंवा टिकली कपाळाला लावली जाते.
टिकली लावली जाते.
हा.
पती कोण आहे?
पती परमेश्वर आहे.
पूर्वीच्या माता भगिनी भल्या पहाटे उठायच्या, जसा दादा उठला असा.
उठायच्या. हा तो चालला आता शुशूला, पळाला पळाला.
पूर्वीच्या माता भगिनी भल्या पहाटे उठायच्या, स्नान संध्या करायच्या, तुळशीला पाणी घालायच्या, सूर्याला नमस्कार करायच्या आणि पती देवांच्या पाया पडायच्या.
हा. बरोबर. हो.
आता याच्यातलं किती बाया पाया पडतात आपल्याला काय माहित आणि आपण काय बघायला जात.
माहिती नाही. नाही.
पण पती तसा असावा.
हा.
पती जर आळशी असन, तो जर बोंबलत 9 वाजता उठला काय त्याच्या टांगड्या धरून पाया पडायचं का?
हो. बर. हा बरोबर आहे गोंधळी बाबा.
त्याच्या टांगड्या धरून पाया पडायचं का?
नाही.
लवकर उठता ना. हळदी कुंकाचं महत्व समजून सांगितलं.
हा.
असा हा जगदंबेचा गोंधळ चाललेला आहे.
गोंधळ मांडलेले आहे.
जगाची जननी जगत माता जनकल्याणी विश्वव्यापिनी अंबाबाईचा गोंधळ देवांनी घातला.
हा हा. बर.
आणि हा देवांचा गोंधळ, ज्या स्वर्गातला गोंधळ
ह्या भूतलावरती सोडून दिला.
आकलन केला कोणी?
साधू संतांनी आकलन केला.
अहो तुकाराम महाराज स्वतः गोंधळी झाले आणि अंबाबाईचा गोंधळ घालू लागलेला आहे.
हा. हो.
काय म्हणू लागलेले आहे?
आम्ही गोंधळी गोंधळी
आम्ही गोंधळी गोंधळी या देवीचे गोंधळी.
गोंधळी.
अरे रिझर्वेशन केलेली जागा आहे, तुम्ही बसलाय. उठा उठा. हा, एसटी पाच पडा तरी घालून द्यायचं दादानी.
हाला दिवट्या बदलला.
तर म्हणतो रिझर्वेशन जागा आहे, उठा. एसटीच्या वर झालं सीटाच्या वर.
तुकाराम महाराजांनी अंबाबाईचा गोंधळ घातला. आम्ही गोंधळी गोंधळी या देवीचे गोंधळी.
आमचा घालावा गोंधळ.
हरिनामे संबळ काम क्रोध बकरा मारा पूजा रुक्माईच्या वरा.
हा हा.
तिथे विठूचं राऊळ
तिथे ह्या तुकोबाचा गोंधळ.
गोंधळाला येऊ दहा पाच झाला जीव.
हा.
आम्ही गोंधळी गोंधळी.
गोंद्या गोपाळांच्या मिळी.
संतांनी हा गोंधळ घेतला लग्नाच्या शुभ कार्याला सोडून तेव्हापासून आपण मुला मुलीच्या लग्न कार्यामध्ये
मान्य झाला. भक्तिभावना देवीच्या पाच नामाचा गोंधळ घातला जातो.
गोंधळी मंडळी येतात आणि देवीचा गोंधळ घालतात कसा?
हा. नाही कसा?
अगं लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
भवानीचा.
पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
पडाचा दिमाग तुटला, अंतरंगी सवाल तुटला या कहाणीचा.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
पडली ज्योत पेटली आग भडकली आई ग.
त्या ड्युटीची कोधळ काळी रात सरते आई ग.
बाबा विणला बंद चिनला पोत पेटला आई गे.
आकर दुखाची आग जीवाला ज्योत सरली आई ग.
माया कवड्याची घातली ग, अग डोळ्यात पेटली ग, कुंकवाचा ग भरून मळवट
या कपाळाला. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
राधा
उधा आई उधा उधा.
पुर तुळजा भवानी आईचा.
उधा उधा आई उधा उधा.
गड रेणुका अंबाबाईचा.
उधा उधा आई उधा उधा.
सप्तशृंगी माता रेणुका देवीचा.
उधा उधा आई उधा उधा.
सगळं गणपती विठ्ठला.
चांदीची जोडवी, लग्नाची खून, पंकजरावांचं नाव घेते मी विधात्यांची सून.
रामदेवीचा चौथ उतरलं, 33 कोटी देवाचा चौथ उतरलं, गोंधळाचा चौथ उतरलं. डोळ्याला पाणी. उठून उभं राहा, हात जोडा. हॅलो, हात जोडा. स्वतः होती एक प्रदक्षिणा मारा. जागेवर गोल फिरा. हे नैवेद्य गाईला द्यायचं. गाईला, म्हशीला, तुळशीला, गंगेला, देवघरात.